मागच्या भागात आपण बघितलं की सुग्रीवानी वालीला युद्धाचं आमंत्रण दिलं आणि दोघांमध्ये युद्ध होत असताना श्रीरामचंद्रांकडनं वालीवध अपेक्षित होता, पण तो झाला नाही आणि सुग्रीव पळून आला. आता बघूया आजच्या भागात पुढे काय होतं. मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव. जसा महर्षी वाल्मिकींना ब्रह्मदेवाचा आशीर्वाद मिळाला तसा मला या कार्यासाठी त्या परमेश्वराचा आशीर्वाद मिळो. श्रीरामांच्या सर्व भक्तगणांना वंदन. आजच्या भागाच्या सुरुवातीला आपण बघूया की सुग्रीवाबरोबर आता श्रीरामचंद्र आणि लक्ष्मण परत ऋष्यमुखाकडून किष्किंधापुरीकडे निघाले. किष्किंधापुरीकडे जात असताना सुग्रीवानी चालता चालता या विशाल वनाविषयी सांगण्यास आरंभ केला. ते म्हणाले, राघवा, हा एक विस्तृत आश्रम आहे. या आश्रमात सप्तजन नावाने प्रसिद्ध सातच मुनी राहत होते. 700 वर्षपर्यंत तपस्या करून ते सशरीर स्वर्गलोकास निघून गेले. हे ऐकून शीघ्रही ते सगळेजण किष्किंधापुरीमध्ये जाऊन पोचले. सुग्रीवाने परत वालीला युद्धासाठी पुकारले. युद्धासाठी पुकारल्यानंतर वाली त्यावेळेस आपल्या अंतःपुरात होता. सुग्रीवाचा सिंहनाद त्याला तिथेच ऐकू आला. तो क्रोधाने थरथरू लागला. वाली अत्यंत वेगाने निघाला. त्या समयी वालीची पत्नी तारा हिनी थांबवले त्याला आणि म्हणाली, सुग्रीव आधीही इथे आले होते आणि त्यांनी आपल्याला युद्धासाठी ललकारले होते. आपण त्यांना परास्त केले आणि ते इथून पळून मतंगवनात निघून गेले. हे सगळं असून सुद्धा ते पुन्हा इथे येऊन आपल्याला युद्धासाठी बोलवत आहे. हे पुनरागमन मला माझ्या मनात शंका उत्पन्न करत आहे. मला वाटते की सुग्रीव कुणा प्रबल सहायकाशिवाय आत्ता यावेळी इथे आलेले नाहीत. त्यांच्याच बळावर हे या प्रकाराने गर्जना केलेली आहे. एक दिवस कुमार अंगद सुद्धा, ती सांगतेय तारा वालीला, वनात गेले होते. तिथे गुप्तचरांनी त्यांना सांगितले की अयोध्या नरेशाचे दोन शूरवीर पुत्र ज्यांचं नाव राम आणि लक्ष्मण आहे ते वनामध्ये आलेले आहेत. रामाबरोबर मला असे वाटते आपला विरोध करणे कदापिही उचित नाही, म्हणून मी आपल्याला सांगत आहे, आपण ते कृपया ऐकावे. आपण शीघ्र सुग्रीवाचा युवराज पदावर अभिषेक करावा. ते आपले लहान भाऊ आहे, त्यांच्या बरोबर आपण युद्ध करू नये. ते शेवटी कितीही झालं तरी आपले बंधूच आहेत. आपण माझा हा प्रामाणिक सल्ला मानावा. कोसल राजकुमार श्रीराम इंद्राप्रमाणे तेजस्वी आहेत, त्यांच्याशी वैर धरणे कदापिही उचित होणार नाही.
वालीला त्याच्या हिताची गोष्ट तारेने सांगून सुद्धा रुचली नाही. त्यांनी तारेला फटकारले आणि म्हणाला की राघवासंबंधी तू असा विचार करू नयेस, ते धर्माचे ज्ञाते आहेत आणि म्हणून ते पाप कसे काय बरं करतील. तू का बरं माझ्या मागे मागे वारंवार येते आहेस? तू आपलं प्रेम माझ्याप्रती दाखवलंस, पण आता तू माझ्या मागे येऊ नकोस. मी पुढे जाऊन सुग्रीवाचा सामना करीन, परंतु त्याचा प्राण घेणार नाही, हे मी तुला वचन देतो. हे ऐकून तारेने रडत रडत त्याला आलिंगन देऊन त्याची परिक्रमा केली, मंत्रांनीही त्याचे सांत्वन केले आणि अन्य स्त्रियांच्या बरोबर अंतःपुरात शेवटी निघून गेले. इकडे सुग्रीव आणि वालीचे दोघांचे परत युद्ध सुरू झाले. दोघा भावांचे बल आणि पराक्रम एकमेकांना साजेसेच होते. भयंकर युद्ध सुरू होते. सूर्यपुत्र सुग्रीवाची इकडे हळूहळू शक्ती क्षीण होऊ लागली आणि तेव्हाच रामांनी धनुष्यावर बाण ठेवला आणि तो बाण वालीवर सोडला. त्या बाणाने वालीच्या वक्षस्थळावर जखम केली आणि वानरराज वाली तात्काळ पृथ्वीवर कोसळला. वाली कोसळल्याबरोबर एकाएकी सगळीकडे हाहाकार माजला. रामांनी वालीला त्या अवस्थेत पाहिले आणि ते त्याच्या समीप गेले. लक्ष्मणा आणि रामाला बघून वालीने अत्यंत कठोर पण विनययुक्त वाणीमध्ये विचारले, आपण तर महाराज दशरथांचे सुविख्यात पुत्र आहात. मी आपल्याशी युद्ध करण्यास आलो नव्हतो, मी तर दुसऱ्याशी युद्ध करत होतो. अशा स्थितीत माझा वध करून आपण काय मिळवले? आपल्यामुळेच मी युद्धाला विन्मुख होऊन आता मृत्यूस प्राप्त झालो आहे. मी आपल्या सर्व सद्गुणांवर विश्वास करून तारेने मला अडवले तरी सुद्धा सुग्रीवाशी लढण्यास आलो. हे करून माझ्यावर बाण चालवून आपण अधर्माचा परिचय दिला आहे. आपण अधर्मी आहात. आपले आचार विचार व्यवहार पापपूर्ण आहे. आपण साधू पुरुषांसारखा वेश धारण केलेला आहे, पण आपण आहात पापी. आपण लोकांना फसवण्यासाठी धर्माचा आडोसा घेतलेला आहे. आपण मला निरपराध्याला का बरे मारले? वालीचे हे म्हणणे ऐकून आणखीन पुढे वाली हे सुद्धा म्हणाला की आमच्यात आणि आपल्यात वैराचे काहीही कारण नाही, असे असून आपण माझ्यावर बाण का बरं चालवला?
ज्या उद्देशाने आपण सुग्रीवाशी मैत्री करू इच्छिता ती सिद्ध करण्यास मी सर्वथा समर्थ आहे. आपण जर मला आधी सांगितले असते तर आपल्या पत्नी सीतेला, मैथिलीला एकाच दिवसात शोधून आपल्या जवळ मी आणून दिले असते. त्यासाठी तुम्हाला असे अनुचित कार्य करण्याची काहीही आवश्यकता नव्हती. आपण मला रणभूमीमध्ये अधर्मपूर्वक मारले आहे. परंतु तरी सुद्धा या प्रकारे मारले जाण्याचे जर उचित कारण तुम्ही शोधून काढले आहेस तर आपण मला अवश्य ते सांगा. श्रीराम म्हणाले, वानरा, धर्म, अर्थ, काम आणि लौकिक सदाचाराला तू स्वतः सुद्धा जाणत नाहीस आणि ते उत्तम प्रकारे समजवून न घेता तू माझ्यावर आक्षेप करीत आहेस. ही सारी पृथ्वी इक्ष्वाकू वंशाच्या राजांची आहे आणि म्हणून तेथील पशु, पक्षी, मनुष्यावर दया अथवा दंड करण्यास आम्ही अधिकारी आहोत. धर्मात्मा राजा भरत या पृथ्वीचे पालन करीत आहे आणि आम्ही सर्व लोक त्यांच्या अधीन राहून भरताच्या आज्ञेला समोर ठेवून धर्म मार्गापासून भ्रष्ट झालेल्या पुरुषाला विधीपूर्वक दंड देतो. लहान भाऊ, पुत्र आणि गुणवान शिष्य हे तिन्ही पुत्रांच्या तुल्य समजले जातात, असेच त्यांना समजणे योग्य आहे. मी तुला का मारले याचे कारण ऐक आणि समजून घे. तू सनातन धर्माचा त्याग करून आपल्या लहान भावाच्या स्त्रीशी सहवास करीत आहेस. सुग्रीवाच्या हयातीतच त्याची पत्नी रुमा, जी तुझ्या पुत्रवधूप्रमाणे आहे, तिचा उपभोग करीत आहेस. तू धर्म भ्रष्ट होऊन स्वेच्छाचारी झाला आहेस आणि तुझ्या या अपराधासाठीच तुझा हा दंड देण्यात आलेला आहे. तुझ्या वधाचे जे दुसरे कारण आहे तेही ऐक. राजे लोक मोठमोठी जाळी पसून सापळे रचून मृगयेसाठी जातात. त्याचप्रमाणे मीही तुला युद्धात आपल्या बाणांचे लक्ष्य बनवले आहे. तू माझ्याशी युद्ध करीत होतास की नव्हतास, त्यामुळे काहीही अंतर पडत नाही. हे ऐकल्यानंतर वानराज वालीने श्रीरामांना हात जोडून म्हटले, आपण जे काही सांगत आहात ते ठीक आहे, यात काहीच संशय नाही. म्हणून मी प्रमादवश प्रथम ज्या अनुचित गोष्टी बोललो त्याच्यासाठी मला क्षमा करावी. हे बोलता बोलता वालीचा गळा दाटून आला. तो म्हणाला, भगवन, मला माझ्यासाठी, बंधू बांधवांसाठी इतका शोक होत नाही जितका माझ्या पुत्र अंगदासाठी होत आहे. मी न दिसल्याने तो फार दुःखी होईल. आपण माझ्या या महाबली पुत्राचे रक्षण करावे. सुग्रीव आणि अंगद दोघांविषयी आपण सद्भाव ठेवावा. तारेची फारच शोचनीय अवस्था झाली आहे, सुग्रीवाने तिचा तिरस्कार करू नये. श्रीरामांनी म्हटले, वानरेश्वरा, कुमार अंगद तुम्ही जीवित असताना जसा होता त्याच प्रकारे सुग्रीवाच्या आणि माझ्याही जवळ सुखात राहील, यात तिळमात्र संशय नसावा. वाली म्हणाला, आपण मला क्षमा करावी, मी आपणास प्रसन्न करू इच्छिते. आणि हे म्हणता म्हणता तो वानरवीर मूर्छित झाला. त्याच समयी त्याच्या पत्नी तारेने ऐकले की युद्धस्थळावरती रामांनी चालवलेल्या बाणाने वाली मारला गेला आहे. तेव्हा ती आपला पुत्र अंगद यास बरोबर घेऊन बाहेर निघाली. इकडे सर्व वानर वालीला मरणावस्थेत सोडून पळून परत येत होते. ते रामांना पाहून खूपच घाबरलेले होते. तारा त्यांना म्हणाली, वानरांनो, राज्याच्या लोभाने त्या सुग्रीवाने श्रीरामांना प्रेरित करून आपल्या भावाला मारवले आहे. तुम्ही लोक का बरं पळून जात आहात? हे ऐकून वानरांनी तारेला म्हटले, देवी, तुमचा पुत्र अजून जिवंत आहे, परत चलावे आणि अंगद याचे रक्षण करावे. अंगदाचा किष्किंधेच्या राज्यावर अभिषेक करावा, कारण सर्व सुग्रीव पक्षीय वानर शीघ्रच किष्किंधेत प्रवेश करतील. तारा म्हणाली, वानरांनो, माझ्या पुत्राशी, राज्याशी तसेच आपल्या या जीवनाशी माझे आता काहीही प्रयोजन नाही. मी वालीच्या चरणाजवळच जाईन. तारा रडत रडत मोठ्या वेगाने धावत धावत रणभूमी ओलांडून घायाळ पडलेल्या आपल्या पतीजवळ येऊन पोहोचली आणि हा आर्यपुत्र म्हणून रडू लागली. तारेस बघून आणि अंगदास पाहून सुग्रीवास फार कष्ट झाले. तारा म्हणाली, कपी श्रेष्ठ उठावे, आपल्यासारखे श्रेष्ठ भूपाल पृथ्वीवर झोपत नाहीत. मग म्हणाली, वानरराज, आपण जी सुग्रीवाची स्त्री बळकावलीत आणि त्याला घराबाहेर हाकलून दिले, त्याचेच हे फळ आपणास प्राप्त झाले आहे. वानरेंद्र, मी आपणास सांगत होते, पण तरीही आपण माझीच निंदा केलीत. मग श्रीरामांना म्हणाली, आपण वाली दुसऱ्या बरोबर युद्ध करत असताना त्याला मारून अत्यंत निंद्य कर्म केलेले आहे. आता मला वैधव्यात जीवन व्यतीत करावं लागेल आणि मग वालीला म्हणाली, आपले वीर पुत्र अंगदास सोडून आपण दुसऱ्या देशात जात आहात, त्याला काही धीर द्यावा आणि माझ्यासाठीही काही संदेश द्यावा. सुग्रीवास म्हणाली, सुग्रीव तुमचा मनोरथ सफल होऊ दे. आता निष्कंटक राज्य भोगा, रुमालाही प्राप्त करून घ्या. आपल्या पतीस म्हणाली, वानरेश्वरा, आपण माझ्याशी बोलत का बरं नाही आहात? त्यानंतर तारेने तिथेच पृथ्वीवर बसून आमरण अनशन करण्याचा निश्चय केला. तारेला असं बघून हनुमानाने हळूहळू तिला समजवण्यास प्रारंभ केला. हनुमान म्हणाले, तुझा पुत्र अंगद जीवित आहे, त्याच्यासाठी विचार केला पाहिजे. वानर राज आपल्या प्रारब्ध निर्मित आयुष्याचा काळ पूर्ण करून धर्मानुसार प्राप्त होणाऱ्या लोकात गेलेले आहेत. देवी, ह्या सर्व वानरांच्या तुम्ही स्वामिनी आहात. भामिनी, हे अंगद आणि सुग्रीव दोघेही शोकग्रस्त झालेले आहेत. तुम्ही यांना कार्यासाठी प्रेरित करा. तुमच्या अधीन राहून हा अंगद पृथ्वीचे शासन करील. राजा वालीच्या पारलौकिक कल्याणासाठी जे काही कर्तव्य आहे ते करावे. वानर राजाचा अंत्येष्टी संस्कार, कुमार अंगदाचा राज्याभिषेक केला जावा, म्हणजे तुम्हाला शांती मिळेल. तारा हनुमानास म्हणाली, माझ्या वानरराज वालीचे अनुगमन करण्याहून अधिक मला कुठलेही कार्य उचित वाटत नाही, त्यामुळे मी त्यांच्याबरोबर सती जाणार. इकडे वालीच्या प्राणांची गती हळूहळू शिथिल होत होती. त्याने सुग्रीवास संबोधन करून म्हटले, सुग्रीवा, पूर्वजन्माच्या कुठल्या तरी पापाने माझी बुद्धी भ्रष्ट झाली होती, परंतु बंधो, तू हे वानरांचे राज्य स्वीकार कर आणि आता मी जे सांगीन ते करणे काहीसे कठीण जरी असले तरी तू ते अवश्य कर. हा माझा पुत्र, याला तू सख्या पुत्राप्रमाणे मान. आता तुम्हीच याचे पिता, दाता, सर्व प्रकारे रक्षक आणि अभय देणारे आहात. त्या राक्षसांच्या वधाच्या वेळी हाच तुम्हाला सर्वतोपरी सहाय्य करेल. तारा ही सुषेणाची कन्या, हिला सूक्ष्म विषयांचा निर्णय करणे आणि उत्पाताची चिन्हे समजून घेण्यात ही सर्वथा निपुण आहे. तिच्या संमतीने जर कार्य केले तर त्याचा कधीही उलट परिणाम होणार नाही. राघवांचे कार्य तुम्ही निशंक होऊन केले पाहिजे. आणि मग त्यांनी आपल्या भावाला सुग्रीवाला सोन्याची दिव्य माळ दिली.
वालीच्या या वचनाने सुग्रीवाचा वैरभाव शांत झाला आणि त्यांनी ती सोन्याची माळ ग्रहण केली आणि अंगदाकडे पाहून ते म्हणाले, मी याला कुठल्याही प्रकारे कधीच अंतर देणार नाही. तारेचा विलाप सुरूच होता. शेवटी नीलाने वालीच्या शरीरात घुसलेला तो बाण बाहेर काढला. इकडे सुग्रीव आपल्या भावाच्या वधाने फार दुःखी झालेला होता आणि त्या दुःखामुळेच तो म्हणाला, राघवा, माझ्यामुळेच वालीचा वध झालेला आहे आणि म्हणून मी आपल्या भावाला साथ देण्याच्या इच्छेने अग्नीमध्ये प्रवेश करीन. रामा, मला प्राण त्याग करण्याची आज्ञा द्यावी. त्या समयी तारा आपल्या मृत पतीस आलिंगन देऊन निश्चेष्ट पडलेली होती. मंत्र्यांनी तारेला तिथून उठवले. ती मनस्विनी याप्रमाणे बोलली, रघुनंदना, मी प्रार्थना करीत आहे, आपण ज्या बाणाने माझ्या प्रियतम पतीचा वध केला त्याच बाणाने आपण मलाही मारून टाका. मी मरून त्यांच्या समीप निघून जाईन, त्यांच्या बरोबर जाईन. ऐकून श्रीराम तिला म्हणाले, वीरपत्नी, तू मृत्यूविषयक विचारांचा त्याग कर. विधात्यानेच या साऱ्या जगतात सुख दुःखाने संयुक्त केलेले आहे. तुझा पुत्र युवराज पद प्राप्त करेल. विधात्याचे असेच विधान आहे. शूरवीरांच्या स्त्रिया या प्रकारे विलाप करीत नाही. रामाने या प्रकारे सांत्वना दिल्यावर तारा अचानक शांत झाली. पुढे काय झाले ते आपण बघूया पुढील भागामध्ये. मागच्या भागाचा आपला प्रश्न होता, मीमांसा दर्शन कोणी आणि केव्हा सांगितले? वेदांताच्या किंवा वेदांच्या सुरुवातीच्या अर्थातच कर्मकांडाशी संबंधित भागाचे विश्लेषण करणारे जे तत्वज्ञान त्याला मीमांसा असे म्हणतात. हे जे दर्शन आहे ना मित्रांनो, ते जैमिनीने मांडलेले आहे आणि याचा मुख्य उद्देश, जसं आपण आता बघितलं, वेदांमधील धार्मिक कार्य व कर्मकांडाचा अर्थ लावणे आणि ते अत्यंत व्यवस्थित योग्य प्रकारे कसे करावे हे सांगणे या मीमांसेचा कार्यकारण भाव आहे.
आपण जसं बघितलं, हे भारतीय दर्शनाचा एक भाग आहे आणि त्याला धर्ममीमांसा किंवा कर्ममीमांसा असंही म्हणतात. मीमांसा या शब्दाचा अर्थ काय बरं असावा? तर मीमांसा म्हणजे जिज्ञासा किंवा तर्कशुद्ध विचार. त्यामुळे पूर्वमीमांसा हे एक असे शास्त्र आहे जे वेदांमधील कर्मकांडाचे विश्लेषण करून धार्मिक कर्मे करण्यासाठी आवश्यक असलेले तर्कशास्त्र आणि नियम आपल्याला सांगते, आपल्याला शिकवते. त्यामुळे अतिशय सुंदर हे असे दर्शन आहे. बघूया या भागातला प्रश्न. या भागाचा प्रश्न आहे, न्याय दर्शन याबद्दल आपल्याला काय माहिती आहे? आपण वाचावे, त्याचं थोडंसं मनन चिंतन करावं आणि कमेंट सेक्शनमध्ये आपल्याला काय वाटतं ते अवश्य आपले विचार मांडावे. पुढच्या भागात आपण बघूया की वालीच्या वधानंतर काय झालं आणि अचानक लक्ष्मण का बरं क्रोधित झाले. श्रीराम जय राम जय जय राम.